नमस्कार, स्वागत आहे तुमचं punerivyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा म्हणलं की सरबताची रेलचेल सुरू होते. मग याच्यातलं पौष्टिक आणि शरीराला लाभदायक असं सरबत कोणतं यासाठी गृहिणी सहज मार्केटमध्ये चक्कर टाकतात आणि त्या नैसर्गिक सरबताकडे कानाडोळा करून जी केमिकल असलेली सरबतं असतात ती घ्यायचा प्रयत्न करतात. आज आपण थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे कोकम या कोकणी फळाविषयी आणि त्यापासून काय उपयोग होतो, तसंच सरबतामध्ये कोकम किती फायदेशीर आहे हे या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. कोकमामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, प्रथिने आणि तंतुमय पदार्थ तसेच क जीवनसत्व विपुल प्रमाणात असते. आयुर्वेदानुसार कोकम हे रक्तपित्त शामक, दीपक, पाचक व ग्राही गुणधर्माचे आहे. कोकमाची साल स्तंभन कार्य करते, तर बियांचे तेल स्तंभन व व्रणरोपक आहेत. कोकमाचा उपयोग. चरकाचार्यांच्या मते चिंचेपेक्षा कोकम हे जास्त औषधी गुणधर्मयुक्त व शरीरास गुणकारी आहे. कोकम पाण्यात टाकून त्याचा काढा करून प्यायल्यास अपचन दूर होते. कोकमामध्ये पाणी घालून त्याचा कलक बनवावा व हा कलक पाण्यात टाकून त्यात वेलची, खडीसाखर घालून सरबत बनवावे. हे सरबत प्यायल्याने आम्लपित्त, दाह, तृष्णा, उष्णतेचे विकार दूर होतात. कोकमाचा कलक, नारळाचे दूध, कोथिंबीर व थोडे ताक एकत्र करून त्यापासून सोलकढी बनवून जेवणासोबत ती प्यावी. त्यामुळे घेतलेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होते. अतिसार, संग्रहिणी व रक्ताचे जुलाब हे पोटात मुरडा येऊन होत असतील तर कोकमाच्या कुस्करून गाळलेले पाणी प्यावे. अंगावर पित्त उठले असल्यास कोकमाचा कलक संपूर्ण अंगास लावावा. पोटात कळ येऊन आव पडत असल्यास कोकमाचे तेल भातावर घालून तो भात खावा. हातापायांची उष्णता होत असेल तर कोकमाचे तेल संपूर्ण अंगाला चोळावे. यामुळे उष्णताचे दाह कमी होतो. हिवाळ्यात थंडीमुळे जर ओठ फुटत असतील तर कोकमाचे तेल कोमट करून ओठावर लावावे, म्हणजे ओठ मऊ होतात. तसंच शरीराची त्वचा कोरडी होऊन भेगा पडत असतील तर कोकमाचे तेल गरम करून शरीरावर चोळल्यास भेगाही नाहीशा होतात. रोजच्या आहारामध्ये कोकमचा नियमितपणे वापर केल्यास अरुची, आम्लपित्त, भूक मंद होणे, अपचन इत्यादी तक्रारी दूर होऊन आहाराचे पचन होते.
कोकम तेलाचा उपयोग हा विविध प्रकारचे मलमे बनवण्यासाठीही केला जातो. कोकमाचा उपयोग नियमितपणे आहारात केल्याने आतडे कार्यक्षम होऊन पोट साफ होण्यास मदत होते. 10 तोळे कोकम पाण्यात भिजत घालून नंतर ते कोकम पाण्यात कुस्करून ते पाणी गाळून घ्यावे व त्यात जिरेपूड, साखर आणि ते पाणी प्यायल्याने शरीरावर असलेले शीतपित्त दूर होते. मूळव्याधीचा त्रास होत असेल व त्यातून रक्त पडत असेल तर कोकमाचा कलक दह्यावरच्या निवळीत कालवून ती निवळी प्यावी, त्यामुळे रक्त पडणे बंद होते. हे बहुगुणी कोकम तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच वापरा. आणि हो, यावर्षी कोणत्याही रासायनिक सरबतांच्या प्रेमात न पडता कोकमाचं सरबत नक्की प्या. तसेच तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांनाही त्याचा स्वाद चाखायला द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की.